नमस्कार मंडळी.
खूप गावले मरे.
नमस्कार मंडळी, स्वागत असा तुमचं सगळ्यांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आज इलय रानात आमच्या. तर माझ्यासोबत तुम्ही सुद्धा ह्यो आमचो कोकणातलो एक जंगल प्रवास बघा. तर स्पेशल मी आज निसर्गाच्या सानिध्यात असलेले जे पावसामध्ये आपणाक जे खाऊक गावतात ते म्हणजे कोमचे. हे काही जणांका माहीत नसतीत, पण कोकणातल्या सगळ्या माणसांका हे ओळखीचे असतात चिवारण्याचे कोमचे. तर ती रानभाजी जी आसा ती आम्ही सोडतलो कशी, तर आम्ही जंगलात तिचा शोधूक जातलो. तर मागे बघू शकता, हे कोमच्याचे असे बेटी असतात, ते हे मानग्याचे बेटी असतात. आमका चिवारणेचे बेटी म्हणजे चिवारणेचे जे कोमचे असतात ते खाऊक काढतात. तर चला तर बघूया आमका कोमचे कितके गावतात ते. आणि माझ्यासमोर तुम्ही सुद्धा ही एक अनोखी रानभाजी बघा या व्हिडिओमधून.
तर मंडळी, ही जी तुमका कुर्ली दिसता ही आम्ही वाटेत चलता चलता आमका दिसली. बघू शकता, एकदम ही वेगळी असा.
तर आता मी जातो. तर आत्ताच आम्ही जंगलात पोचलो आमच्या. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा आमच्यासोबत ते जंगल प्रवास बघा आणि एक अनोखी रानभाजीसुद्धा बघा, आनंद घ्या एका व्हिडिओमधून. चला तर आपण आता कोमचे शोधूक सुरुवात करूया. 9 वाजले, भाकरी वगैरे खाऊन येलो. 12 वाजायच्या आधी आमका जाव काय घराक. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. लागतात काय?
हम्म.
मानग्यात नीच.
प्रियांका मधली म्हणजे मानग्यांका नाही, मानग्याच्या खानात ना पियाची. मानग्याच्या खानात ना.
चिवारणीत. तर अशा प्रकारे आमका ही सरी बेट गावली हा, पण जास्त नसतात त्याच्यात, मुळाकच एक दोन येतात. बघूया आता पुढे आमका कितके गावतात ते. सध्याच आम्ही जंगलात प्रवास केलो. तुम्ही बघू शकताय कसा पावसान सगळा मस्त हिरव्यागार झाला.
तर मित्रांनो, मी आता हयसर कोमचेच्या भेटात इलय. तर सगळीकडे एकत्र असे नाही भेटणार, एक दोन खडे तरी असतात मानग्यांचे झाडे, ते चिवारणाचे कोमचे असतात. तर मी तुमका दाखवते ते कशा प्रकारे येतात ते मुळापासून. तर अशा प्रकारची अशी भरलेली बेट असता. त्याच्यानंतर ही जे तुम्ही बघू शकता ही कोमची आसा जी आता आमकां काडूची आसा. हेका चिवारणीची कोमची अशी म्हणतात. हे बघा, अशा प्रकारे असता. तर मित्रांनो, सध्या दिवस असतात ते रानभाजीचे आणि कोकणात इलास आणि रानभाजी नाही खालास म्हणजे काय कमावलास. तर निसर्गान आपणाक भरभरून दिले ना. मंडळी, भरपूर चाललो आम्ही जंगलात इलो आणि मिनिमम जास्त नाही पण तरी 7-8 आमकां कोमचेची, चिवारणीच्या कोमचेची जे कोमचे असतात ते गावले हत. पण अजून पण बघूया, बेट मोठी दिसता पण त्याच्या कोणीतरी काढून हेले हत. तर पुढे जाऊया आता. तर बघता ही भली मोठी बेट असा. या भेटीत खडे तरी एक दोन कोमचे गावले तर ते पण वाटतं कोणीतरी काढून हेले हत, दिसणार तर नाही.
वाजले इतके?
किती वाजले? 9:30.
9:30.
तर मंडळी, फायनली ह्या बेटेक आमकां खूप सारे कोमचे गावले आणि मी आता मस्तपैकी काढते, कारण की माका पण समजाक लागले आता ते कसे असतात ते. मी पहिल्यांदाच कोमच्यांका येयलंय. तर अशा प्रकारे असतात. हे मोठ्या साईजचे पण काय?
नको. आता काढ ती मोडलं ती.
हा, आज आमका कोमच्यांचा लकी ड्रॉ फुटला वाटता.
हा?
कोमच्यांचा आज लकी ड्रॉ फुटला.
हो.
हेका खूप आहेत मरे भितूर.
किती तरी आहे. हे बेटी.
परत कितक्या दिवसांनी येतात ती एकदाच?
8 दिवसांनी येऊ काय.
तेंकाच येतात काय?
ती बारीक होत ना. ती परत वरती येते 4 दिवसांनी.
हे.
4 दिवसांनी येत. असले काढूचे नाही.
बारीक असतात ना ते.
4 दिवसांनी परत येते.
जंगलात प्रवास करणं म्हणजे जंगलात कसल्या तरी गोष्टीसाठी जाणं म्हणजे तर खूप खतरनाक असा. साधारणशा माणसाक नाही जमाचा जंगलात फिरणं. त्यासाठी अगोदरपासून इल्लेला हया. आणि इथं दोन तीन कोमचे असत ते का जाऊया आता घराक.
हो, आता तिथं दोन पेटी बघूया आणि जाऊया.
पुढच्या बेटी ही भाडे पण एक आहे तिथं.
वर्ष.
अळमी नाही ना हडसल्या असल्या जंगलात.
नाही, ते तर होईल ना.
आता दुसऱ्या बेटीक जाऊया, तिसर बघूया गावतात काय. तर ह्या बेटीकच आमका जास्त गावले, कारण की पूर्णपणे भरला सगळा मानग्याच्या झाडांनी.
असले हे 4 दिवस.
मित्रांनो, बरेच दिवस झाले माझी सुद्धा इच्छा होती की म्हणजे जंगलात जाऊन एक रानभाजी आणूची आणि मस्तपैकी एन्जॉय करूचा, कारण की हे जे दिवस असतात ते पुन्हा पुन्हा नाही भेटाक शकत, कारण की वयानुसार आम्ही जसे मोठे होत जातो तशी काही रवलेले जे इच्छा असतात ते तसेच रवतात. तर म्हटलं आज वेळ भेटलो, काका पण होतो आणि मुंबईत आमका कोमचे पाठवून दिवचे होते म्हणून जाऊया होतला आणि काकांनी हे पण होतला, कारण की जंगलात कसा डुकर उन्हा नको, परत अनेक असे जनावर असतात, त्याच्यामुळे थोडा भीती वाटता सोबत कोणाक तरी घेऊन जा. काका आमचो जेव्हा जाय तो एकटोच जाय, पण आज मी बोलले की माका येऊचाच असा, आम्ही हट्टच केलंय तर चल उन्हाक लागला आणि आम्ही इलो. ते बरे गावले एकसारखे.
तिथे कोमट ते काढूक नाही तो.
खिसरा.
तुका दिसणार ना.
मी आता बघू का नाही, मी हरलातला पाणी काढून घेऊन येते का?
आज खूपच गावले. पिस्ताचे पिस्ते.
त्या बेटीक आमका खूप गावले, भरलेला तसा बन त्याच्यातच मस्त गावले थिसर.
या पण तुला हे खरंच ना हसता. कितक्या लांब येतं लागता.
तर कितक्या ह्याला बुरटात कंटाळ हो एकटा घ्या.
लोकांचं कोंब खाता. चला आता जाऊया.
चल. मंडळी, मी तुमका आमच्या रानातलं ओहो दाखवते, जेका हरलातला पाणी असं म्हणतात, जे झऱ्यात नाही आणि खूप थंडगार असतं. मस्त एकदम थंडगार पाणी असा आणि एकदम शुद्ध. बघू शकताय कशा प्रकारे त्या एकदम गुंड्यातसून असा विभागून जातात हा. ह्या हरलातलं पाणी पिणं काय आरोग्यासाठी काय असा हानिकारक नाही हा. पण कसं आम्ही म्हणजे ह्या रानात असल्यामुळे कसं इथं जनावरांचं सहवास असतो, त्याच्यामुळे जनावरांचं जर काहीतरी त्याच्यात मिक्स असतात आणि जर त्या पाणी पिला गेला तर कडे तरी आजारी वगैरे पडागत, त्याच्यामुळे थोडा रिस्की असा इथला पाणी पिऊ. घराकडेच जाऊन पिऊया पाणी. काका खडे आमचं वरती गेलं दुसरीकडे, दुसऱ्या बेटेत बघू वाटतं कोण. मी कागद वगैरे असं ठेवले, पाऊस लागत म्हणून कागद घेतलेलो. तर मित्रांनो, खूप सारे आमका कोमचे गावले, ते आता मी पटपट पिशवीत भरून घेते आणि आता आम्ही घरात घेतो. बरोच वेळ झाला आणि आमका वाटाक नाही होतं की इतके आमका कोमचे गावतले, कारण की कोमचे म्हणजे कसे कोण ठेवत नाही, लगेच काढून घेतात, तरी पण आमका गावले. मांगर नाही ना कोण चढवरती?
थोडे. कागद घेशी.
दी कागद दे. ह्यात आम्ही कोणत्या मांगराकडे उतारतलो? हा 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 हा.
गच्चावडा दिलो.
ती सोडलेले हे.
पण तेच तर बसलेले. हो.
उतार असा ना.
ढोल वाजायला नाही देशी रोडीचो. खूप गावले, काय करूया, दुकान घालूया, वाटूया आता सोबत. तर मंडळी, आत्ताच आम्ही आता आमच्या मांगराकडे गेलो पायऱ्यात आणि जस्ट आत्ताच नुकतंच पाऊस चालू झालो. आम्ही जंगलात होतो तेव्हा इतकं पाऊस नाही होतो. काका आमच्या पिढो गावलो वाटेक.
कोण जाऊ नाही.
जंगलात जायचं म्हणजे कागदच घेऊचं लागता. तिचं छत्रे घेऊन आकडे मारू पॉसिबल नाही म्हणून मी आपण कागद घेतलंय. तर तशा प्रकारे पिढ्याचे जे हिर असतात ते काढले जातात झाडू बांधण्यासाठी. बघू शकताय तुम्ही. जॅकेट होता म्हणून थोडा सेफ राहिलोय मी या.
नुसती रट्टा असं कधी की आई गेलो तुम्ही.
मेलस काय?
तुम्ही मलाच पाठी लागला.
या चुनत.
गेला की या सोडूक लागला. सोडून त्या जागा आपण नाही चालून बरणी उभं करतो.
काय? तर इतके सारे आमका कोंब गावले.
तुमचं काय करता? खूप गावले मरे इतक्यात हात लागलो.
का?
गो कडे पाठवू नको ह्या.
म्हणजे ती उभेच राहते ती.
हीच बरं गडबड करता.
हा? सोडून ना. अच्छा ना ह्या सांगता आई ह्या अरे माझ्या आत्यान सोन्या नाही ना.
ये आराड माझ्याकडे ये, नको सोडू.
तेच खरं घालतो.
तर मंडळी, कसं काय वाटलं तुमका आजचं व्हिडिओ नक्की सांगा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.